नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि गावखेड्यातल्या बातम्यांमध्ये आज आपण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आज नेमकं काय सुरू आहे जे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे ते दाखवणार आहोत. सुरुवात करूयात ठाण्याच्या जवळच्याच Thane जिल्ह्यातल्या भिवंडी इथल्या महापालिकेच्या संदर्भातल्या एखाद्या मोठ्या बातमीनं. बातमी अशी आहे की कोरोनाग्रस्त रुग्ण जर का भिवंडी महापालिकेच्या हद्दीत सापडला किंवा Thane महापालिकेच्या हद्दीबाहेर सापडला तर त्याला Thane महापालिका हद्दीतल्या एखाद्या रुग्णालयात दाखल करून त्याच्यावर उपचार करायला Thane महापालिकेनं स्पष्टपणे नकार दिला. त्यामुळे उपचारांसाठी भिवंडीतला रुग्ण पुन्हा एकदा माघारी पाठवल्याचा प्रकार घडला. याबद्दल शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार योगेश पाटील यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. महापौर आणि अधिकाऱ्यांना जाब विचारणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. अशा प्रकारे कोरोनाग्रस्त किंवा तातडीची वैद्यकीय सेवा आवश्यक असलेला रुग्ण जर का माघारी पाठवला गेला तर त्या रुग्णानं करायचं काय असा प्रश्न उपस्थित होतोय. आमचे प्रतिनिधी रवी शिंदे यांचा रिपोर्ट.
आता मी उभा आहे भिवंडी आणि ठाणा यामधील फक्त पाच मिनिटाचं अंतर असलेल्या खाडीवरती आपण पाहू शकतो. आता मी हा जो परिसर हा पूर्ण ठाणा Thane महानगरपालिकेची हद्द आहे, या, या साईडला आपण पाहू शकतो. आणि त्याच नंतर या ठाण्याच्या लगत फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती हे भिवंडी आहे. भिवंडीमधील कशेळी असेल, काल्हेर असेल, पूर्ण पूर्ण असेल हा पट्टा आहे. आणि ह्या पट्ट्यामध्ये जे नागरिक राहतात ते पूर्णपणे नागरिक रोज दररोज हे ठाण्यामध्ये जातात आणि तिथे उपचार घेतात, विविध कामासाठी जातात. मात्र Thane महानगरपालिकेने जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अतिशय धक्कादायक असा आहे की फक्त Thane महानगरपालिकेच्या हद्दीतीलच नागरिकांना कोरोनावरती उपचार केला जाईल. मात्र भिवंडी असेल किंवा Thane जिल्ह्यामधील जेवढा ग्रामीण भाग असेल त्यामधील एकही रुग्णावरती उपचार केला जा जाणार नाही असा धक्कादायक असा निर्णय घेतला घेतला आहे. आणि याची माहिती माजी आमदार योगेश पाटील यांना समजले असता त्यांनी ही धडक भूमिका घेतलेली आहे.
भिवंडी ग्रामीण, Thane जिल्हा ग्रामीण या भागातील लोकांना तिथं उपचारच घेत देत नाहीयेत. गेल्यानंतर त्यांना असं सांगण्यात आलं का इथं फक्त Thane महानगरपालिका हद्दीतील लोकांनाच आम्ही ॲडमिट करू इच्छितो. या यामुळं बऱ्याचशा रुग्णांना सोय मिळाली नाही आणि त्यांचं मृत्यूही झालेला आहे. आज या ग्रामीण भाग भिवंडी ग्रामीण भागामध्ये जर बघितलं, हर गावामध्ये पंधरा वीस, कुठं पंचवीस, कुठं दहा अशा पद्धतीचा मृत्यू झालेला आहे.
अशा या धक्कादायक निर्णयाच्या विरोधात दंड थोपटले आहेत आमदार माजी आमदार योगेश पाटील यांनी आणि त्यांनी भूमिका घेतलेली आहे. येथील जे कामगार असतील त्यांना काम करू देणार नाही आम्ही भिवंडीमध्ये, आणि त्याचप्रमाणे हे तुम्हा ठाण्याचा जो पाणी पुरवठा तोही बंद करू अशी लेखी निवेदन जे आहेत तसं लेखी निवेदन जे मान Thane महानगरपालिका आणि पोलिसांना दिलेले आहे. त्यामुळे भिवंडी ग्रामीण आणि Thane महानगरपालिकेचा वाद आणखी चिघळण्याची चिन्हे निर्माण झालेली आहे. Ravi Shinde, news eighteen Lokmat, Bhiwandi.
आणि आता पिंपरी चिंचवडमधली एक महत्त्वाची बातमी. जुलै महिन्याच्या अखेरीस म्हणजे काल परवापर्यंत किंवा ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पिंपरी चिंचवडमधल्या कोरोनाग्रस्त नागरिकांची संख्या पंचवीस हजारांच्या जवळ जाऊ शकते अशी भीती प्रशासनाला आहे असा डॉक्टरांचा कयास आहे. आणि यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून पिंपरी चिंचवड महापालिकेनं तातडीनं हालचाल करत महापालिका क्षेत्रात I C U आणि ऑक्सिजन बेडची सुविधा असलेलं सातशे खाटांचं एक रुग्णालय उभं केलं आहे. यामुळे पिंपरी चिंचवडमध्येच या कोरोनाबाधितांवर उपचार करता येतील, त्यांना पुण्याला नेण्याची गरज नाही. आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांचा रिपोर्ट.
पिंपरी चिंचवडमधील कोरोनाबाधितांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे आणि जुलै अखेर हा आकडा पंचवीस हजारापर्यंत जाईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. त्यानुसार आता प्रशासन मोठ्या प्रमाणात तयारीला लागलेला आहे आणि ऑक्सिजन त्याचबरोबर I C U बेड्सची तयारी इथे पूर्ण झाल्याचं दिसतंय. स्वतः आयुक्त सर आपल्या सोबत आहेत. सर, खरं तर तुम्ही अंदाज व्यक्त केला होता आणि त्यानुसार आता काय प्रशासन तयारी करते, सध्या काय परिस्थिती?
जुलै अखेरपर्यंत कोरोना पॉझिटिव्हची एकूण संख्या पिंपरी चिंचवडमध्ये चोवीस हजारपर्यंत जाईल असा आमचा अंदाज होता. त्याच्या अनुषंगाने आपल्याला साधारणतः पाच टक्के त्यापैकी जे पॉझिटिव्ह असतील त्यांना ऑक्सिजन किंवा व्हेंटिलेटर बेडची आवश्यकता पडते असा एक जागतिक अंदाज आहे. त्या अनुषंगाने आपल्याला मोठे मोठे हॉस्पिटल्स आणि लहान मोठे हॉस्पिटल्स या सगळ्या ठिकाणी कोविडची व्यवस्था करायची होती. आपण खाजगी रुग्णालयांना एकवीस रुग्णालयं आपण आत्ता ॲड केली आणि साधारणतः आता आपल्या शहरामध्ये खाजगी आणि शासकीय मिळून सातशेच्या वरती आज ऑक्सिजन बेड आपल्याकडे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याकडे साधारणतः तीनशेच्या आसपास ventilated I C U beds तयार झालेले आहेत. पण ह्यापुढे देखील ही संख्या जर वाढतच राहिली, जो की अंदाज आपण ऑगस्ट मध्यापर्यंतचा साधारणतः पन्नास हजारपर्यंत जाण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे त्या रुग्णसंख्येसाठी क्रिटिकल बेड्स इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला तयार करावं लागणार आहे. आणि म्हणून ही जी ऑटो क्लस्टरमधली जे दोन मोठे हॉल्स आहेत या ठिकाणी आपण एक डी सी एच सी म्हणजे तात्पुरतं कोविड रुग्णालय स्थापन आपण करण्याचा निर्णय घेतो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता मोठा हॉल आहे. या मोठ्या हॉलमध्ये आपण ऑक्सिजन बेड्सची व्यवस्था करतोय. साधारणतः एकशे साठ ते एकशे सत्तर ऑक्सिजन बेड्स या ठिकाणी असणार आहेत आणि बाजूला असाच एक थोडा लहान अशा आकाराचा हॉल आहे जिथे आपण dedicated I C U ventilated बेड्सची आपण व्यवस्था करतो आहे, ज्याच्यामध्ये साधारणतः साठ I C you beds राहणार आहेत.
अर्थातच आयुक्त सरांनी सांगितल्याप्रमाणे मोठी यंत्रणा सज्ज आहे, मात्र नागरिकांनी जर नियम पाळले तर अशा ठिकाणी येण्याची त्यांना गरजच पडणार नाही. त्यामुळे वारंवार प्रशासनाकडनं सांगितलं जात आहे की नियमांचं पालन करा आणि कोरोनाचा प्रादुर्भाव जो आहे तो रोखा. भानुदास हिवराळे sir, Govind Wakade, news eighteen Lokmat.
तिकडे लातूर जिल्ह्यामध्ये सातत्यानं वाढणारी रुग्णसंख्या पाहता प्रशासनानं आता कठोर उपाय योजण्याचा निर्णय घेतला आहे आणि यानुसार पुन्हा एकदा लॉकडाऊन जाहीर करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यापुरता हा लॉकडाऊन लातूर जिल्ह्यापुरता असेल. पुढच्या एकतीस दिवसांकरता हा पुन्हा एकदा लागू करण्यात आला आहे. खरं तर यापूर्वी पंधरा ते एकतीस जुलै या दरम्यान सुद्धा लॉकडाऊन जाहीर करण्यात आला होता, पण त्याचा आवश्यक तो फायदा झालेला नाही, रुग्णांचा आकडा कमी झालेला नाही. त्यामुळे आता कठोर पद्धतीने या नवीन लॉकडाऊनची अंमलबजावणी असेल. सकाळी सात ते रात्री बारापर्यंत जीवनावश्यक वस्तूंच्या सुविधा मिळतील, पण कोणत्याही प्रकारे कुठल्याही परिस्थितीत चारपेक्षा जास्त लोक एकत्र येऊन सार्वजनिक कार्यक्रमावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली. आमचे प्रतिनिधी नितीन बनसोडे यांचा रिपोर्ट.
लातूर जिल्ह्यामध्ये वाढत्या कोरोना बाधित रुग्णांचा आकडा पाहता लातूर जिल्हा प्रशासनानं पुन्हा एकदा एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालावधीपर्यंत लॉकडाऊनची घोषणा केली आहे. आपण पाहू शकतो त्यानंतर लातूरमध्ये अशा पद्धतीनं लातूरच्या मुख्य बाजारपेठेमध्ये शुकशुकाट पसरलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दुकाने, व्यवसाय, व्यवहार हे सगळे बंद आहेत आणि येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत हे सगळे व्यवसाय अशाच पद्धतीनं बंद राहतील असे आदेश जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांनी दिलेले आहेत. या आधी देखील पंधरा जुलै ते एकतीस जुलैच्या दरम्यान पंधरा दिवसांचा कडक लॉकडाऊन करण्यात आला होता. मात्र या काळात देखील रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली आणि त्यामुळेच जिल्हा प्रशासनाला कुठे ना कुठे पुन्हा एकदा लॉकडाऊनचा निर्णय घ्यावा लागला. आणि आता सध्या परिस्थितीमध्ये आजचे जर बाधित रुग्ण पाहायला गेले तर आजच्या बाधित रुग्णांचा आकडा एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी वर पोहोचलेला आहे आणि आतापर्यंत लातूर जिल्ह्यामध्ये एकूण शंभर कोरोना बाधित रुग्णांचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यामुळे एकूणच परिस्थिती गंभीर झाल्याचं चित्र सध्या लातूरमध्ये निर्माण झालंय. Nitin Bansode, news eighteen Lokmat, Latur.
आणि आता एक बातमी कोरोनाच्या भीतीपोटी काय काय होऊ शकतं याची, असाच एक वेगळा प्रकार हा रत्नागिरीमध्ये पाहायला मिळतोय. गणेश भक्त या सगळ्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ई पास काढून कोकणाकडे जाऊ लागलेत, पण या दरम्यान बोगस ई पास मोठ्या प्रमाणात वाटले गेलेत की काय, किंवा कोणाच्याकडनं असा काही काळा बाजार सुरू आहे का काय, असा प्रश्न निर्माण होतोय. रत्नागिरी जिल्ह्याचं प्रवेशद्वार असलेले कशेडी घाटात पोलिसांनी तपासणी केली असता एकापेक्षा अधिक बस गाड्यांच्याकडे बोगस ई पास आढळले. या सगळ्यांना आता इथेच रोखून ठेवण्यात आलंय. नेमकं काय झालं याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
गणेशोत्सव काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पासशिवाय येता येणार नव्हतं, जिल्हा बंदी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं एक धक्कादायक घटना या ठिकाणी उघड झालेली आहे, ती म्हणजे चाकरमान्यांना दुप्पट, तीनपट आणि अगदी चारपट पैसे घेऊन बोगस ई पास तयार करून कोकणात पाठवण्याचं जे रॅकेट आहे मुंबईमधलं ते उघड झालेलं आहे. आत्ताच काही लक्झरी बसेस या ठिकाणी पोलिसांनी पकडलेले आहेत आणि त्यातले काही प्रवासी आहेत जे संताप झालेत, ज्यांची अवस्था घरकाना घाटका अशी झालेली आहे. आपल्यासोबत एक प्रवासी आहेत, आपण त्यांना विचारूया. मॅडम, काय नेमका प्रकार आहे आणि कसे तुम्हाला पास काढून दिले?
हो, मी बामणोली गावची रहिवासी आहे. संध्या बेटकर माझं नाव आहे. मुंबईमधले एक विवेक तांबे नावाचे एक आहेत एजंट, त्यांनी आम्हाला ई पास काढून दिला जो पूर्ण बोगस आहे आणि त्यांनी आमच्याकडून दुप्पट तिप्पट पैसे घेतले आणि त्यांनी आम्हाला पास हा खोटा काढून दिलेला आहे. आम्ही सकाळी चहा चार वाजल्यापासून इथे थांबलो आहे. आठ ते नऊ तास झालेले आहेत आणि अजून आम्हाला इथून आमची सुटका झाली नाही. पण इथल्या जिल्हा प्रशासनाने काही नियम शिथिल केले आहेत, त्यामुळे आज आम्हाला आमच्या गावी सुखरूप पोहोचता येईल म्हणून त्यांचे मी आभारी मानते. पण या रॅकेटबद्दल आपल्याला काही ना काही कठोर कदम उचललेच पाहिजेत आणि माझा पूर्ण सपोर्ट आहे.
मॅडम, किती प्रवासी होते बसमध्ये आणि किती पैसे तुमच्याकडून घेतले गेले?
आम्ही चोवीस प्रवासी आहोत आणि आमच्याकडून प्रत्येकी पाचशे पाचशे रुपये ई पासचे घेतलेले आहेत प्रत्येकाकडून.
आपण बघू शकतो की या ठिकाणी बोगस पासचं रॅकेट आहे ते उघड झालेलं आहे. त्यामध्ये लोकांकडून पाचशे पाचशे रुपये एका पर व्यक्तीमागे घेतले गेलेले आहेत. नुकताच जिल्हा प्रशासनाने पासची सक्तीची जी शिथिल सक्तीची जो निर्णय आहे तो थोडा शिथिल केलेला आहे. त्यामुळे आता या प्रवाशांना इथून पुढे त्यांच्या गावाला पाठवलं जाणार आहे. मात्र ज्या बसमधून आले, ज्या बस जी ट्रॅव्हलिंग एजन्सी आहे त्या त्यांनी जी बस केलेली आहे ती बस मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. त्यांना दुसऱ्या वाहनांनी त्यांच्या गावात जिल्ह्यात पाठवलं जाणार आहे. आता यापुढं त्या जे बोगस पास धार काढणारे जे लोक आहेत आणि जे ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हल्सवाले आहेत त्यांच्यावर आता कारवाईची प्रक्रिया ही आता सुरू करण्यात आलेली आहे. Chandrakant Bankar, news eighteen Lokmat, Khed.
आता जाऊयात मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या पूर्णपणे नियंत्रणात यायला अद्यापही वेळ लागेल असं प्रशासनाला आता स्पष्टपणे लक्षात आलंय आणि यामुळे प्रशासनानं आता हा आकडा का वाढतो आणि कशा पद्धतीने वाढतो याची पाहणी करायला सुरुवात केली आणि याची पाहणी करताना बारा दिवसात ही रुग्णसंख्या दुप्पट होते असं लक्षात आलंय. दरम्यान रक्षाबंधनासह विविध सण सध्या सुरू झाले आहेत आणि या दरम्यान व्यापाऱ्यांचं मात्र प्रचंड मोठं नुकसान होत आहे.
बीड जिल्ह्यात कोरोनाबाधितांचा वाकडा आकडा हा दिवसेंदिवस वाढतानाचं चित्र पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यामध्ये कोरोनाबाधितांचा आकडा हा दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एका दिवसामध्ये त्र्याऐंशी कोरोना रुग्ण नव्यानं आढळल्याने पुन्हा एकदा बीड जिल्हा मध्ये जो समूह संसर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात होतोय की काय अशा पद्धतीची चिंता बीडमधील आरोग्य प्रशासन व्यक्त करत आहे. जो रुग्णवाढीचा आकडा आहे हा जर अशाच पद्धतीने राहिला तर बारा दिवसामध्ये दुपटीनं रुग्णांची संख्या वाढू शकते, हे प्रमाण दुप्पट होऊ शकतं असं आरोग्य विभागाचं सांगणं आहे. आतापर्यंत हे रोखण्यासाठी आरोग्य विभागानं युद्ध पातळीवरती काम केलेलं आहे. जवळपास पंचवीस हजार सातशे रुग्ण हे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग ट्रेसिंग करून त्या त्यांच्या बाबतीमध्ये खबरदारीची उपाययोजना घेतलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये आजपर्यंत जे कोरोनाचे रुग्ण आढळून आले आहेत ते जवळपास आठशे सदुसष्ट कोरोनाचे रुग्ण आहेत. तर मृत्यूचा आकडाही बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बत्तीस कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळं हे पर्सेंटेज जर पाहिलं तर तीन पॉईंट पंच्याहत्तर पर्यंत हा मृत्यूचा दर असल्याकारणानं हा सुद्धा रोखणं हा इथले जिल्हा प्रशासनासमोरची खूप मोठी अडचण आहे. यात परळीमध्ये जे समूह संसर्गामधून रुग्ण समोर आलेले आहेत यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समूह संसर्ग झाल्याचं चित्र स्थानिक लोकांना समूह संसर्ग झाल्याचं समोर आलेलं आहे. यातच आता हे सणासुदीचे दिवस आहेत, मोठ्या प्रमाणात रक्षाबंधनचा सण असेल, गणपती उत्सव येत आहे, ब बकरी ईद, या सगळ्या पार्श्वभूमीवरती नागरिक हे खरेदी करण्यासाठी बाहेर येत आहेत. त्यामुळं हा समूह संसर्गाचा धोका आणखी वाढतो आहे. म्हणून नागरिकांनी घरातच राहावं, सुरक्षित राहावं अशा पद्धतीचं आवाहन हे जिल्हा प्रशासन करत आहे. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, न्यूज एटीन लोकमत, बीड.
तिकडे अमरावती जिल्ह्यामध्ये सातत्यानं वाढणारी रुग्णसंख्या पाहता जिल्हाधिकाऱ्यांनी आता काही गोष्टी आपल्या थेट नियंत्रणात घेण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय, कारण जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दर आठवड्याला दोन दिवसांच्या संचारबंदीचे आदेश जारी केले आहेत. आठवड्यातून दोन दिवस पूर्ण संचारबंदी असेल. संध्याकाळी सात वाजल्यापासून सकाळी सात वाजेपर्यंत ही संचारबंदी असणार आहे. अत्यावश्यक सेवा वगळता अन्य सेवा पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांचा रिपोर्ट.
अमरावती जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत असल्याने जिल्हाधिकारी शैलेश नवल यांनी अमरावती जिल्ह्यासाठी आठवड्यातून दोन दिवस म्हणजे शनिवार आणि रविवारी कर्फ्यूचे आदेश काढलेले आहे. अमरावती जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत चाललेली आहे. आधी केवळ शहरातच कोरोना बाधित रुग्णांची संख्या वाढत होती, मात्र आता शहरासोबत ग्रामीण भागातील, तालुक्यातील छोट्या छोट्या गावातसुद्धा ही संख्या झपाट्याने वाढत चाललेली आहे. अमरावती जिल्ह्यातील मृत्यूचा दरही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. गेल्या दोन दिवसात अमरावतीत जवळपास नऊ रुग्णांचा कोरोनाने मृत्यू झालेला आहे. तर अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही बावीसशे अठ्ठावीसवर गेलेली आहे. अमरावती जिल्ह्यात एप्रिल आणि मे या दोन महिन्याचा विचार जर केला तर या दोन महिन्यात केवळ दोनशे बारा रुग्ण होते. मात्र जून जुलै जून आणि जुलै या दोन महिन्याचा विचार केला तर जवळपास या दोन महिन्यात तब्बल दोन हजार रुग्ण जे आहे ते कोरोनाने वाढलेले आहे. म्हणजे एकूणच आपण जर पाहिलं तर अनलॉकच्या प्रक्रियेनंतर अमरावती जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत चाललेली आहे आणि या रुग्णांच्या झा वाढत चाललेल्या रुग्णांवर कुठेतरी पायबंद बसावा यासाठी जिल्हाधिकारी शैलेश नवल यांनी कर्फ्यूचं आयोजन केलेलं आहे. मात्र या जुलै महिन्यात शेवटपर्यंत अखेरपर्यंत हे कर्फ्यूचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र येणाऱ्या काळात कर्फ्यूमुळे तरी निदान जी क कोरोनाबाधित रुग्णांची संख्या आहे ती आटोक्यात येते का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. म्हणजे सागरचा संजय शेंडे, News eighteen Lokmat, Amravati.
Ratnagiri जिल्ह्यातल्या किनारपट्टीचा सर्व भाग इथले लोक प्रामुख्यानं मच्छीमारीवरती आपली गुजराण करतात. मात्र निसर्ग चक्रीवादळानंतर इथल्या अनेक बंदरांमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ अडकलेला आहे. प्रामुख्यानं हर्णे बंदरामध्ये मच्छीमारांना मोठा त्रास होतोय. आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांचा रिपोर्ट.
हर्णे बंदरामध्ये वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यावर अनेक बोटी या आंजर्ल्या खाडीचा आसरा घेतात. याच ठिकाणी नांगर टाकून अनेक बोटींना उभं केलं जातंय. मात्र याच खाडीमध्ये आता गाळ साठला आहे. गाळाने भरलेल्या या खाडीमुळे आता अनेक मच्छीमार बांधवांना या ठिकाणी बोटी लावणं कठीण झालं आहे. या ठिकाणी अनेक बोटींना जलसमाधी तर मिळाली, मात्र अनेक वेळा या ठिकाणी बोटी भरकटलेल्या आहेत. फयान वादळामध्ये अनेकांचा या खाडीमध्ये प्राणसुद्धा गेला आहे, कारण एका बोटीला जलसमाधी मिळाली होती आणि त्या बोटीतले सहा जणांना आपल्या प्राणाला मुकावं लागलं होतं. गेले पंधरा वीस वर्ष या खाडीतला गाळ काढला गेलेला नाही, त्यामुळे या खाडीमध्ये पूर्णपणे गाळ साठलेला आहे. जेव्हा भरती असेल तेव्हाच या खाडीतल्या बोटी समुद्रामध्ये मासेमारीकरता जाऊ शकतात, परंतु जेव्हा ओहोटी असेल तेव्हा मात्र त्यांना समुद्रामध्ये मासेमारीकरता जाता येत नाही. त्यामुळे तासन तास भरतीची वाट बघत या मच्छीमार बांधवांना थांबावं लागतंय. वारंवार या ठिकाणी नुकसान होतंय. खाडीमध्ये प्रचंड गाळ साठलेला आहे. वारंवार या ठिकाणचा गाळ काढण्याची मागणी मच्छीमार बांधव करतायत, मात्र शासन याकडे दुर्लक्ष करतंय. मच्छीमार बांधवांना या खाडीमध्ये बोटी लावण्यासाठी सुरक्षित जागा आहे. अनेक मच्छीमार बांधव याच ठिकाणी बोटी लावतायत. हर्णे बंदरामध्ये मोठ्या प्रमाणात मासेमारी करून आलेल्या अनेक बोटी संकट प्रसंगी याच खाडीमध्ये आसरा घेत आहेत, परंतु या खाडीतला गाळ गेले वीस पंचवीस वर्षे काढण्यात आलेला नाही. त्यामुळे लवकरात लवकर या खाडीतला गाळ काढावा आणि मच्छीमार बांधवांना दिलासा द्यावा अशी मागणी आता मच्छीमार बांधवांमधून केली जात आहे. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Anjarla खाडी, रत्नागिरी.
अकोला शहराची तहान भागवणारं आणि अकोला जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं धरण काटेपूर्णा, हे काटेपूर्णा धरण यावेळेला ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त भरलं. यावेळेला इतक्या लवकर हे धरण भरलं आहे. पुढच्या काही दिवसातल्या संभाव्य पावसाचा विचार करता काटेपूर्णा धरणाचे दरवाजे हे उघडण्यात आले होते.
अकोल्याची तहान भागवणारा काटेपूर्णा प्रकल्पाचे आज चार वक्रद्वार उघडण्यात आलेली आहे. दहा सेंटीमीटरने ही चार वक्रद्वार उघडली असून यातून बत्तीस पॉईंट एक्क्याऐंशी घनमीटर प्रति सेकंदचा विसर्ग सध्या सुरू आहे. शहाऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी टक्के हा धरण भरल्यामुळं आज हा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि जुलै महिन्यातच हा डॅम भरल्यामुळं आता हा विसर्ग यावेळी करण्यात आलेला आहे. आणि यासोबतच डॅमचा विसर्ग करण्यासाठी करण्यापूर्वी पाटबंधारे विभागानं या नदीकाठच्या सर्वच गावांना आणि ग्रामपंचायतींना सतर्कतेचा इशारा दिला होता आणि नदीकाठचे जेही घरं असतील किंवा जेही शेतं असतील त्यांना सतर्कतेचा इशारा देऊन त्यांना सुरक्षित राहण्याचा इशारा दिला होता. सोबतच पोलीस स्टेशनलाही या संदर्भात माहिती दिली होती आणि त्याचप्रकारे आज हा विसर्ग झाल्यामुळं आता या काटेपूर्णा प्रकल्पामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाहतोय. Kundan Jadhav, news eighteen Lokmat, Akola.
आता गडचिरोलीमध्ये जाऊया. यावेळेला खरं तर गडचिरोलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होतो, पण गेल्या काही दिवसात पावसानं काहीशी ओढ दिली आहे आणि याचा मोठा फटका बसतोय तो धान पिकाला. गेल्या दोन हंगामाचा जर का विचार केला तर खरीप आणि रब्बी हे दोन्ही मिळून विक्रमी उत्पादन खरं तर धानाचं झालंय, पण अद्यापही काही ठिकाणी नदी नाले तुडुंब भरून वाहत असले तरी काही ठिकाणी मात्र अद्यापही पावसाची प्रतीक्षा आहे.
गडचिरोली जिल्हा राज्यात सर्वाधिक पाऊस पडणारा जिल्हा आहे. या जिल्ह्यात रबी आणि खरीप हंगामामध्ये सर्वाधिक धानाचे म्हणजे भाताचं उत्पादन घेतलं जातं. त्यासोबतच या जिल्ह्यामध्ये अलीकडेच कापूस, मका, मिरची ही पिकंसुद्धा घेतली जातात. आपण सध्याची परिस्थिती आपण जर बघितली तर धान पिकांची रोवणी बऱ्याच ठिकाणी अजूनही पावसाअभावी खोळंबलेली आहे आणि कापसाच्या पिकाच्या संदर्भातली सुद्धा हीच परिस्थिती आहे. कारण या जिल्ह्यात आपण जर बघितलं तर जुलै तीस पर्यंत जो पाऊस पडायला पाहिजे होता त्यापेक्षा कमी पाऊस आतापर्यंत झालेला आहे आणि त्यामुळे धान पिकाच्या रोवणीवर मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. मी सध्या एका कापसाच्या शेतामध्ये तुम्हाला दाखवतो ही परिस्थिती आहे. या ठिकाणी हे कापसाचं जे पी शेत आहे या ठिकाणी वीस दिवसापूर्वी कापसाची रोपं लावण्यात आली होती. हे एक रोप तुम्ही बघू शकता, हे रोप लावून वीस दिवस झाले आहेत, मात्र फक्त तीन ते चार इंच या रोपाची वाढ झालेली आहे. त्याच्यापेक्षा वर एक ते दीड फूट पर्यंत हे रोप वाढायला पाहिजे होतं, हे रोप अजूनही वाढलेलं नाही आहे. त्यामुळे आता जर परत पाऊस नाही आला तर या ठिकाणी कापसाचं हे जे शेतात लावलेलं रोपटं आहे हे वाळून जाईल. धानाची आपण जर बघितली परिस्थिती तर धान पिकाच्या रोवणीसाठी शेताच्या बांध्यामध्ये पाणी खूप आवश्यक असतं. मात्र आता हा पुष्प चौथा पुष्प नक्षत्र सुरू झालेला आहे, तीन नक्षत्र संपलेले आहेत, मात्र ज्या पद्धतीने पाऊस पडायला पाहिजे होता तो पाऊस पडलेला नाही. त्यामुळे शेताच्या बांध्यामध्ये रोवणीसाठी चिखल सदृश्य पाणी आवश्यक आहे, मात्र तशी परिस्थिती नाही आहे.
त्यामुळे कुठे पाऊस आहे तर कुठे पाऊस नाही आणि शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. यासोबतच आज गावखेड्याच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूयात. यासह सर्व प्रकारच्या बातम्या जर का तुम्हाला महाराष्ट्राच्या प्रत्येक खेडेगावातल्या पाहायच्या असतील तर news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा.